नमस्कार. हीच ती वेळ, शिंदे धमाका करण्याच्या तयारीत, देवाभाऊंना त्यांच्या स्टाईलनं मेसेज. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. थोड्याच वेळात मतदान पूर्ण मतमोजणीला सुरुवात होईल. NDA CP Radhakrishna विरुद्ध इंडिया आघाडीचे सुदर्शन रेड्डी अशी लढत आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये NDAला बहुमत आहे. त्यामुळे राधाकृष्ण यांचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यांच्याच मताने नेमकं किती असणारा याबद्दल सगळ्यांना आतुरता आहे. दुसरीकडे या निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोठा धमाका करण्याच्या तयारीत. राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सातत्यानं संघर्ष सुरू आहे. शिंदे यांचे मंत्री आणि आमदार वारंवार अडचणीत येत आहेत. याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी 7 ऑगस्टला दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वाशी आपले उत्तम संबंध असल्याचा मेसेज या भेटीगाठीमधून शिंदे यांनी भाजपच्या राज्यातील नेतृत्वाला दिला. कारण राज्यातील भाजपाकडून शिंदेच्या कोंडीचे प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बहुतांश खासदार आपल्या संपर्कात असावा दावा शिंदे यांनी भाजपच्या नेतृत्वाकडे भेटीगाठीत केल्याची खात्री त्यांनी करून दिली. लोकसभेत उद्धव ठाकरेंचे 9 खासदार आहेत. यातील 6 खासदार शिंदे यांच्या संपर्कात आहेत. हे खासदार आज होत असलेल्या मतदान NDAच्या उमेदवाराला मतदान करू शकतात. तसं झाल्यास तो ठाकरे सेना आणि इंडिया आघाडीसाठी मोठा धक्का असेल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पक्षाचा व्हीप चालत नाही. खासदारांनी त्यांच्या सत्तेगृहात बुद्धिमत्ता अनुसरून मतदान करणं अपेक्षित असतं. त्यामुळे खासदारांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यांच्यात गोपनीय मतदान असल्यास क्रॉस वोटिंग करताना कोणतीही अडचण नसेल. सरकारकडून मतदारसंघाकडून काय मिळेल याचा विचार ही खासदार वेगळा करू शकतात. ठाकरे सेनाच्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केल्यास NDAचे उमेदवार राधाकृष्ण यांचं मताधिक्य वाढेल. दुसऱ्या आघाडी किंवा युतीच्या उमेदवाराला मतदान करताना काही सांकेतिक भाषा एकमेकांना सांगितल्या जातात आणि त्यावर राजकीय पक्ष विश्वास ठेवत असतात. त्यामुळे शिंदे आज कमाल करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. राज्यात महायुती 2.0 सरकार आल्यापासून, मुख्यमंत्री फडणवीस झाल्यापासून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाची सातत्यानं कोंडी केली जात आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ठाकरेंचं मत फोडून शिंदे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला आपलं उपयोग मूल्य पुन्हा दाखवून देऊ शकतात. राज्यात भाजपचे लोकसभेचे 9 खासदार आहेत तर शिंदेचे 7 खासदार आहेत. पण ठाकरेचे 6 खासदार मतदानावेळी फुटल्यास NDAच्या उमेदवाराची मतं वाढली.
देवाभाऊ कॅम्पच्या माध्यमातून राज्यभरात सध्या फडणवीसांची हवा आहे. 2022मध्ये झालेल्या राज्यसभा आणि विधानसभा परिषदेच्या निवडणुकीत फडणवीस यांनी महाविकास आघाडीचं मत फोडले होते. त्यातूनच पुढे शिवसेना फुटली. आता फडणवीस यांच्या स्टाईलनं प्रतिष्ठेच्या लढतीत ठाकरेंची मतं फोडत शिंदे मुख्यमंत्री फडणवीस यांना अप्रत्यक्ष मेसेज देऊ शकतात. स्थानिक स्वराज्य स्थानाच्या निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे सेना भाजपची जवळीक वाढली आहे. ही जवळीक शिंदे यांच्यासाठी चिंतेचा विषय आहे. आज शिंदे आणि ठाकरे सेनेची मतं फोडल्यास हा प्रकार भाजपच्याच मदतीनं झाल्याचा संदेश ठाकरेंना जाईल. त्यामुळे ते भाजपपासून अंतर राखतील, याचा थेट फायदा शिंदेंना होईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.